उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील जकेकुरवाडी या गावामध्ये गेल्या 3 वर्षापासून एक प्रेरणादायी परंपरा सातत्याने पाहायला मिळते. ही परंपरा म्हणजे मुलांच्या शिक्षणासाठी गावाने एकत्र येऊन निर्माण केलेली शिस्त. रोज ठीक संध्याकाळी 7 वाजता सायरन म्हणजे भोंगा वाजतो आणि त्या एका आवाजासोबतच संपूर्ण गावाचं चित्र बदलून जातं. भोंगा वाजताना गल्लीत खेळणारी, रस्त्यावर भटकणारी किंवा मैदानात रमलेली सगळी मुलं आपापल्या घरी परततात. घरी गेल्यावर वही पुस्तक उघडली जातात आणि मुलं अभ्यासाला लागतात. अनेक घरामध्ये त्यावेळेला मोबाईल आणि टीव्ही बंद ठेवले जातात, जेणेकरून अभ्यासात कोणताही अडथळा येऊ नये. ही कुठली सक्ती नाहीये, ही गावकऱ्यांनी स्वतःहून स्वीकारलेली एक सामाजिक जबाबदारी आहे. हा बदल कोणामुळे झाला असा प्रश्न अनेकांना पडतो. याचं उत्तर स्पष्ट आहे, योग्य नेतृत्वामुळे. कारण हे वास्तव आहे की सरपंच वाईट असेल तर गाव वाईट वळणाला जातं आणि सरपंच शिकलेला, सौजन्यशील, प्रामाणिक असेल तर गाव बदलतं, सुधारतं. अशा सरपंचामुळे गावात नवनवीन योजना येतात, लोकांचा सहभाग वाढतो, शिस्त लागते आणि गावाची ओळख तालुका, जिल्हा स्तरावर पोहोचते. जकेकुरवाडीतील हा उपक्रम दाखवून देतो की शिक्षणाला प्राधान्य दिलं तर समाजात मोठा बदल घडू शकतो. गेल्या 3 वर्षात मुलांमध्ये अभ्यासाची सवय लागली, वेळेचा भान निर्माण झाला आणि पालकांमध्ये शिक्षणाबाबत जागरूकता वाढली. हा प्रयोग म्हणजे केवळ भोंगा वाजवण्यापुरता मर्यादित नाही, तर तो पिढ्यांचं भविष्य घडवणारा विचार आहे. असाच विचार करणाऱ्या, गावाच्या सर्वांगीण विकासासाठी झटणारा सक्षम, सुशिक्षित आणि विकासाभिमुख सरपंच येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमच्या शिवनगरी Jalgaon सपकाळला मिळावा, ही देवाला आभाळ भरून अपेक्षा आहे. कारण योग्य नेतृत्व मिळालं तर गाव नक्की प्रगतशील दिशेने वाटचाल करेल. जकेकुरवाडीने दाखवलेला मार्ग इतर गावासाठी प्रेरणादायी आहे. चांगला सरपंच म्हणजे उज्ज्वल गावाचं भविष्य.
गावामध्ये टाइम टेबल नव्हतं, पण आमच्या सरपंचांनी आमच्या गावामध्ये टाइम टेबल सुरू केले. 6 वाजता बेल वाजते, मग आम्ही सर्वजण ग्रामपंचायतच्या वाचनालयामध्ये येऊन ग्रुप करून अभ्यासाला बसतो.
आमच्या गावामध्ये करेक्ट 6 वाजता बेल वाजते. आम्ही TV, mobile बंद करून अभ्यासाला.